सकाळपासून पाऊस नसल्यामुळे आम्ही गेलो शेतावरती फिरायला. मध्ये भेटला आम्हाला ओढा. ओढ्यावरती थोडा वेळ थांबलो, पुन्हा धरली शेताची वाट. शेतावरती पोचलो, तेवढ्यात हिरवगार भात वाऱ्याच्या तालावरती डुलत होता. तसेच पुढे पुढे गेलो, नाचणीचं रोपटं आहे. त्या रोपट्यामध्ये काकडी हिरवीगार मस्तपैकी छान वाऱ्याच्या याच्यावरती नाचत होते. शेतावरती हे झोपडी तयार केलेली आहे शेत राखण्यासाठी. तेवढ्यात वरुण राजा बरसायला चालू झाला, म्हणून पुन्हा आलो घराकडे. घराकडे आलो तर माणसं भात काढत होते. भात काढत होते म्हणून आता ठरलं की शेत लावून घ्यायचं. सर्व लागले शेत लावायला. तेवढ्यात मोबाईल वाजला तिकडे. SMS बघतोय तर वरुण राजा कोकणामध्ये बरसणार अशी माहिती हवामान खात्याने दिली. त्यानंतर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार वरुण राजा एवढा बरसायला लागला, लावलेल्या शेतीमध्ये पाणीच पाणी करून टाकलं. नदी नाले सर्व तुडुंब भरून वाहत होते. सर्व पाणी शेतामध्ये गेले, त्यामुळे लावलेल्या शेतीचं पूर्ण नुकसान झालं आहे. वरुण राजा एवढा बरसतोय की थांबायचं मात्र नाव घेत नाही आहे. त्याच्यामुळे शेतकरी मात्र चिंतेमध्ये आहे की लावलेली शेती राहील की उद्या तिथे काहीच बघायला मिळणार नाही, या चिंतेमध्ये मात्र शेतकरी राहणार आहे.